हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. दीर्घायुषी असणाऱ्या वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली असावी. एखाद्या जातीचा वृक्ष एखादा पवित्र मानला की त्याची सहसा तोड होत नाही. भवानी कृपा हाऊसिंग सोसायटी, चारकोप, कांदिवली, मुंबई येथील सोसायटीमधील सर्व महिलांनी वटपौर्णिमा साजरी करत वटवृक्षाची पूजा करून एक नवा पायंडा पाडला. निसर्ग प्रकोप टाळण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने एकतरी झाड लावणे गरजेचे आहे. साई परिवारातर्फे गेल्या वर्षी दिवसाला एक झाड अशी 365 झाडे लावण्याचा संकल्प केला होता आणि त्याला चांगला प्रतिसाद लाभला. वर्षभरामध्ये चक्क 522 झाडे लावण्यात आली आणि यावर्षीही प्रत्येक दिवस एक झाड लावण्याचा पुन्हा संकल्प केला गेला. गेली 5 वर्ष हा उपक्रम राबवण्यात आला. एक वडाचे रोपटे घेऊन वर्षभर त्याचे संगोपन करून त्याची वटपौर्णिमेच्या दिवशी यथासांग पूजा करून ते वड झाड योग्य ठिकाणी लावले जाते. या उपक्रमामध्ये मनीषा रासम, मिनल सावंत, भक्ती सावंत, दीपाली महाडिक, सुजाता गावडे, नेहा सुर्वे, मेघना बाईत, मृणाल लवंगारे, नम्रता राऊळ, श्रुती राणे यांनी पर्यावरण सेवेमध्ये सहभागी होऊन आज 21 जून रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी केली. करवाचौथ प्रमाणेच वटसावित्री व्रत हे पतीचे दीर्घायुष्य आणि वैवाहिक जीवनाचे रक्षण करण्यासाठी पाळले जाते. या सणाला वटपौर्णिमा व्रत किंवा वटसावित्री व्रत किंवा वटपौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. हा एक हिंदू उत्सव आहे जो प्रामुख्याने विवाहित महिलांनी साजरा करतात. या वर्षातील सर्वात शुभ दिवसांपैकी हा दिवस मानला जातो. दरवर्षी वटपौर्णिमा मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. हा विशेष दिवस आहे जेव्हा महिला उपास ठेवतात आणि त्याच्या पतीच्या आशीर्वाद आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमा सहसा विवाहित स्त्रिया साजरी करतात. याच निमित्ताने तुमच्या प्रिय व्यक्तीला या खास दिनाच्या शुभेच्छा दिल्या जातात. आला आला सण सौभाग्याचा, सवाष्णी मिळून वडाला पूजण्याचा, लेऊणी लेण मांगल्याचं, दीर्घायुष्य मागू नवरोबाचं, मारू 7 फेऱ्या वडाला, मागू 7 जन्म याच नवरोबाला.